मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घराला पहिला कॅप्टन मिळालेला आहे, तर बघूया कॅप्टन्सीचा पहिला मान कोणाला मिळाला आहे. नमस्कार, मी राजेंद्र, तुम्ही पाहता The Filmy Gappa. मित्रांनो, काल बिग बॉसच्या घरामध्ये ट्रेनचा टास्क दिला होता. या टास्क अंतर्गत दोन्ही टीमच्या सदस्यांनी जास्तीत जास्त वेळ त्या ट्रेनमध्ये बसायचं आहे. बजर वाजल्यानंतर फास्ट जाऊन पहिल्यांदा ते ट्रेनमध्ये बसायचं आहे आणि जो सदस्य जास्तीत जास्त वेळ ट्रेनमध्ये बसेल तो सदस्य कॅप्टन्सीचा दावेदार असणार आहे. आता या टास्कमध्ये आपल्याला भरपूर सारे राडे पाहायला मिळतील, जसं की अरबाज वर्सेस अभिजित, अरबाज दोन वर्सेस सूरज असाही सामना पाहायला मिळणार आहे. आता या टास्कचं संचालन वर्षाताई उसगावकर या करताना दिसते. बघा, वर्षाताई या पहिल्या टास्कचं संचालन करतात, त्यानंतर दोन सदस्यांना वर्षाताई पहिल्या राऊंडला बाहेर काढतात आणि जे कोणी बाहेर काढलेले सदस्य आहेत ते पुढच्या राऊंडला पुढच्या दोन सदस्यांना बाहेर काढतात. अशातच जास्तीत जास्त वेळ बसण्याचा जो मान मिळाला आहे तो म्हणजे टीम बीची सदस्य असलेली अंकिता वालावलकर. त्यामुळेच अंकिता वालावलकर ही बिग बॉस मराठीच्या घरातली पहिली कॅप्टन ठरलेली आहे. याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.